Shreeswamiraj Maulee.
श्री स्वामी समर्थ महाराजांवरती कोणताही सिनेमा येवो, कोणताही सिरियल येवो, अगदी कोणतंही पुस्तकसुद्धा येवो, ते पाहण्यास ते वाचण्यास काही हरकत नाही. जरूर पाहावं, पटलं तर पाहत राहावं आणि पटलं तर वाचतसुद्धा राहावं. पण त्या पटण्याला काहीतरी कारण असावं आणि ते म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचं अस्सल मूळ चरित्र तुम्हाला माहिती पाहिजे. आणि महाराजांच्याबद्दल काहीच माहिती नसेल तर कोणाचंही काही लिखाण किंवा कोणाचं काही प्रसारण याच्यावरती आपला विश्वास बसतो आणि तो चुकीचा विश्वास असतो. आणि त्याच्यामुळे आपल्या श्रद्धेचा आणि भक्तीचा संबंध प्रवास जो आहे तो चुकीच्या दिशेने होत असतो. आणि म्हणूनच भक्तगणो, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या बद्दल खरी माहिती असल्याशिवाय आपण असे सिरियल्स बघू नये, आपण असे सिनेमा बघू नये, आपण असं लिखाण सुद्धा वाचू नये. अगदी याच कारणास्तव स्वामी समर्थ महाराजांचं मूळ आणि अस्सल लिखाण, त्यांची मूळ आणि अस्सल चरित्र ही नेमकी कोणती आहेत त्यावर आज आपण बोलणार आहोत.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्तमंडळी, श्री स्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत करतो. भक्तगण, या विषयावरती कित्येक दिवस आज मला कितीतरी कॉमेंट्स येत आहेत, कितीतरी फोन करून लोक सांगतायत की ह्या विषयावरती तुम्ही एक व्हिडिओ करा. हा विषय जेवढा महत्त्वाचा आहे तेवढा त्यावर व्हिडिओ करण्या इतपत तो लांब सुद्धा नाहीये. आणि ही गोष्ट मी ज्या ज्या वेळेला लोकांना सांगितली त्या त्या वेळेला तुम्हा सर्व भक्तगणांनी आम्हाला हे सांगितलं की आम्हाला त्याच्याबद्दल काही डिटेल्समध्ये सुद्धा माहिती द्या. ती पुस्तकं कुठे उपलब्ध आहेत, ती पुस्तकं कशी आली, त्याबद्दल सर्व माहिती द्या, म्हणजे आम्हाला ती ती पुस्तकं घेऊन वाचता येतील, स्वामी महाराजांना खऱ्या अर्थाने त्यांचं चरित्र जाणून घेता येईल. त्यामुळे भक्त म्हणजे आज याची स्वामी समर्थ महाराजांच्या काही मूळ आणि अस्सल चरित्रांबद्दल आपण बोलणार आहोत. आणि त्यात सर्वप्रथम जर कुठचं जर आधी उल्लेख करण्यासारखं असेल तर ते ग ब मुळेकरांनी संकलित केलेलं स्वामी समर्थ महाराजांचं चरित्र.
भक्तगण, ग ब मुळेकरांच्या बद्दल आपण एक स्वतंत्र एपिसोड केलेलाच आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या गणेश बल्लाळ मुळेकरांवरती कशी काय कृपा झाली हे आपल्याला इथंभूत त्या एपिसोडमध्ये बघायला मिळेल. स्वामी समर्थ महाराजांच्या या भक्तांनी महाराजांचं चरित्र संकलित केलेलं होतं. फार महत्वाचं ते काम होतं आणि त्याच्याचमुळे आज आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचं मूळ आणि अस्सल चरित्र हे वाचायला मिळते. त्याच्यात सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर तो गणेश बल्लाळ मुळेकरांचा. स्वामी समर्थ महाराजांनी देह ठेवल्यानंतर जवळजवळ 10 वर्षांनी त्यांना ही संकल्पना सुचली असावी आणि म्हणूनच त्यांनी त्यावेळेला ज्या ज्या लोकांनी महाराजांच्याकडे जाऊन महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे त्या त्यावेळेला जे जे काही घडलं ही सगळी माहिती लोकांकडून गोळा केली आणि त्या काळामध्ये पुण्यामध्ये पुणे वैभव म्हणून येणाऱ्या नियतकालिकामध्ये त्यांनी ती छापून आणली. 1890 ते 1893 या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांनी स्वामी समर्थ महाराजांबद्दलची भरपूर माहिती या पुणे वैभव या नियतकालिकेमध्ये छापली होती. त्यांनी लोकांना एक आवाहनच केलं होतं की ज्यांना ज्यांना महाराजांचं दर्शन घडलेलं आहे, जे जे कोण महाराजांकडे प्रत्यक्ष जाऊन आलेले आहेत, त्या त्यावेळेला त्यांच्याकडे जे काही घडलं, महाराजांनी त्यांच्यावरती कशी कृपा केली, काय कृपा केली, हे सगळं इथंभूत आम्हाला लिहून पाठवा. भरपूर लोकांनी त्यांच्याकडे त्यांची माहिती पाठवली. त्यात ब्रह्मनिष्ठ वामनबुवा वांबोरीकर वैद्य, ज्यांच्याकडून आणखीन एक स्वामी समर्थ महाराजांचं मूळ आणि अस्सल चरित्र घडलेलं आहे, त्यांच्याबद्दल आपण पुढे बोलणारच आहोत. तर या वामनबुवा वैद्य वांबोरीकरांनी त्यांची माहिती सुद्धा त्या मुळेकरांना पाठवली होती. ती माहिती सुद्धा अगदी तारखेनिशी या पुणे वैभव नियतकालिकेमध्ये छापून आली होती. भक्तगण, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही का गणेश बल्लाळ मुळेकरांनी संकलित केलेली स्वामी समर्थ महाराजांची माहिती जी प्राथमिकपणे त्या पुणे वैभव अंकामध्ये छापून आली, या त्यांच्या कामामुळे बहुतांश लोकांना स्वामी समर्थ महाराजांचं चरित्र कळलं असं म्हटलं तरी हरकत नाही. 1890 ते 1893 पर्यंत या पुणे वैभव अंकामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या बद्दलची सगळी माहिती आली. कितीतरी लोकांनी त्यांच्याकडे जी पाठवलेली ती त्यांनी या अंकामध्ये छापून आणली. पुढे 5-6 वर्षाच्या नंतर स्वामी भक्त गणेश बल्लाळ मुळेकरांनी ती सगळी माहिती पुन्हा एका पुस्तक स्वरूपामध्ये प्रकाशित केली. ग ब मुळेकरांनी संकलित केलेली स्वामी समर्थ महाराजांचं हे चरित्र 1899 साली त्याची प्रथम आवृत्ती आली. भक्तगण, आतापर्यंत या मुळेकरांच्या वंशजांनी त्याच्यामध्ये खूप काय फरक केलेले आहेत आणि ते फरक का केलेले आहेत त्याचं सुद्धा माहिती नाही मला. पण एक गोष्ट मात्र त्याच्यामध्ये महाराजांना काळजी असते आपण म्हणतो ना, तसंच काहीसं घडलं.
ग. ब. मुळेकरांनी अगदी अथक परिश्रम करून हे स्वामी समर्थ महाराजांचं चरित्र जे प्रकाशित केलं, कालांतराने पुढे पुढे त्यातले काही भाग जे होते त्याच्यामध्ये फरक मात्र निश्चितच झाला. ते फरक करणं योग्य होतं की नाही होतं, हा भाग योग्य आहे की अयोग्य आहे हा एक स्वतंत्र विषय आहे. पण त्या स्वामी समर्थ महाराजांचं आणि मूळ आणि अस्सल चरित्र जे ग. ब. मुळेकरांनी प्रकाशित केलं 1899 साली, त्याच्यात काहीसा फरक घडला हे मात्र नक्कीच आहे. पण ते अस्सल चरित्र आजच्या दिवशी सुद्धा त्याला अस्सल चरित्रच असं म्हटलं जाईल. पण खुद्द जे ग. ब. मुळेकरांनी संकलन केलं, जे अगदी सर्वप्रथम पुणे वैभव या अंकामध्ये आलं, ते सर्व नेमकं काय आहे ते आपल्याला कधी वाचायला मिळेल का? अगदी मूळ अस्सल पहिलं जे ग. ब. मुळेकरांकडे आलं आणि ग. ब. मुळेकरांनी तसंच्या तसं पुणे वैभव या अंकांमध्ये छापलं. आज पुण्यामध्ये पुणे वैभवाचे अंक कुठेच नाहीयेत, अगदी जुन्या जुन्या लायब्ररीमध्ये सुद्धा नाहीयेत. त्या काळात आम्ही शोधले, साधारण 20-25 वर्षापूर्वी मी सुद्धा ते अंक खूप ठिकाणी शोधले, पण ते कुठेच नाहीयेत. सर्व लोकांचं एकच मत आहे की ते अंक नाहीयेत. त्याच्यानंतर 95चे काही अंक आहेत, पण 90 ते 93 ज्याच्यामध्ये स्वामी समर्थ महाराजांचं चरित्र छापून आलं ते अंक मात्र कुठे नाहीयेत. पण स्वामी भक्तांच्या सुदैवाने स्वामी समर्थ महाराजांना जशी काळजी असते त्याचं एक मोठं उदाहरण आहे. पुण्याच्या एका स्वामी भक्तांनी या सर्व अंकांची कात्रणं जपून ठेवली होती. त्यांचं नाव कैलासवासी रामभाऊ लकडे. या लकड्यांकडे सर्व कात्रणं होती, पण ती कात्रणं सुद्धा हळूहळू जीर्ण होत होती. त्यांना ते काही कळत नव्हतं आता याचं करायचं काय. पेशाने ते टायपिस्ट होते, त्यांच्या घरी टायपिंगचं मशीन होतं. तेव्हा त्यांनी असा विचार केला की ही सगळी जे कात्रणांमधलं जे काही सगळा मजकूर आहे तो आपण व्यवस्थितरित्या आपल्या घरातल्या टाईपरायटरवरती टाईप करून नीट व्यवस्थित ठेवावं. आणि त्या पद्धतीने त्यांनी ते सगळं व्यवस्थितरित्या तारखेसह कुठल्या अंकामध्ये आल्या, त्या अंकाची तारीख काय, त्याची तिथी काय, हे सगळं त्यांनी व्यवस्थितरित्या सगळं टाईप केलं. आणि ते टाईप करून सगळा मोठाच्या मोठा तो बाड सगळा व्यवस्थितरित्या ठेवला होता. भक्त मंडळी, त्याच्यानंतर जे अस्सल जे मूळ जे होतं पुणे वैभवातली कात्रणं, ती मात्र जीर्ण होत होती. त्यामुळे नाईलाजास्तव त्यांना ती सगळी विसर्जित करावी लागली. पण त्यांच्याकडे सगळ्या कात्रणावरनं तसंच्या तसं टाईप करून ठेवलेला सगळा मजकूर होता. रामभाऊ लकडेंच्या पश्चात त्यांच्या पत्नी निर्मलाताईंनी हे सगळं बाळ त्यांचा स्वामी भक्त भाचा महेश गंगाधर जोशींच्या सुपूर्द केलं.
आणि महेश गंगाधर जोशींनी जे काही केलं ते खरोखर अगदी कौतुकास्पद आहे, स्तुत्य आहे. त्यांनी त्यांच्याकडे आलेला हा सगळा जो बाड होता, ज्या काळामध्ये पुणे वैभवमध्ये छापून आलेला तारखेनिशी त्यांच्याकडे बाड होता तो सगळा खुद्द रामभाऊनी सगळं व्यवस्थित स्वस्थ टायपिंग करून ठेवलेला होता. हा बाड जेव्हा महेशजींच्या ताब्यात आला त्यावेळेला महेशजींनी 27 जुलै 1999 साली तो सर्वप्रथम प्रकाशित केला. स्वामी भक्त बिडकर महाराजांच्या मठात त्याचं प्रकाशन झालं. भक्त म्हणजे हे पुस्तक सुद्धा आज कुठेही उपलब्ध नाहीये, पण बिडकर महाराजांच्या समाधी मठामध्ये हे पुस्तक तुम्हाला मिळेल. ग ब मुळेकरांच्या पुस्तकाबद्दल सुद्धा तसंच आहे. तुम्हाला कुठेही ते पुस्तक तुम्हाला कुठच्याही दुकानामध्ये किंवा कुठच्याही साईटवरती तुम्हाला ते मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला गिरगावच्या स्वामी सुतांनी स्थापन केलेल्या कांदेवाडी मठातच जावं लागेल. आणि कांदेवाडी मठामध्ये जर तुम्ही विचारलं तर ते पुस्तक सुद्धा तुम्हाला मिळू शकेल. म्हणजे ही जी दोन पुस्तकं जी आहेत, पुणे वैभव तर जीर्णच झालं सगळं, पुणे वैभव पुण्यातच नाहीये. पण त्याच्यानंतर त्या पुणे वैभवावरनं आलेलं ग ब मुळेकरांचं जे पुस्तक होतं, जे ग ब मुळेकरांनी 1899 साली प्रकाशित केलं, ज्याच्या पुढे नंतर मग आवृत्त्या निघत गेल्या, त्याची आजची आवृत्ती तुम्हाला कांदेवाडीच्या मठामध्ये मिळेल. आणि पुणे वैभव जसंच्या तसं तारखेनिशी त्या पुणे वैभवमध्ये नेमकं काय आलं होतं ते जर तुम्हाला वाचायचं असेल तर पुण्यामधल्या बिडकर महाराजांच्या समाधी मठामध्ये जाऊन तुम्हाला रामभाऊ लकडेंनी सगळं जे काही संकलित केलेलं होतं आणि पुढे जे महेशजी जोशींनी जे काही सगळं छापलं ते पुस्तक सुद्धा तुम्हाला बिडकर महाराजांच्या समाधी मठामध्ये मिळेल. भक्त म्हणजे आता आपण जाऊया स्वामी समर्थ महाराजांची प्रचलित बखर या विषयाकडे. स्वामी समर्थ महाराजांची प्रचलित बखर, ही बखर म्हणजे गोपाळबुवा केळकर, स्वामी भक्त गोपाळबुवा केळकर, जे स्वामी महाराजांच्या सानिध्यात ते राहिलेले आहेत, त्यांनी ते लिखाण केलेले असं आजमितीपर्यंतचा समज आहे. ही स्वामी समर्थ महाराजांची बखर ज्याला आपण म्हणतो, हे सर्व लिखाण गोपाळबुवा केळकरांचं आहे. निदान असं समजलं जातं की ते गोपाळबुवा केळकरांचं. आता हे मी का बोलतो ते पुढे सांगतोच आहे. गोपाळबुवा केळकरांवरती सुद्धा आपण एक स्वतंत्र एपिसोड केलेलाच आहे. या गोपाळबुवा केळकरांनी सर्व काय जे काय ज्या पद्धतीने ते सगळं लिहून बाट ठेवलेला, महाराजांनी नंतर तो फाडला, त्याच्याबद्दल सुद्धा आपण आपल्या या चॅनलवर बोललेलो आहे. पण गोपाळबुवा केळकरांनी देह ठेवल्यानंतर स्वामी समर्थ महाराजांनी देह ठेवला 1878 साली.
तिथपासून जवळजवळ 100 वर्ष होईस तोवर ही बखर कोणी प्रकाशित केलेली नव्हती. आणि 1874च्या आसपास मला वाटतं ती सर्वप्रथम आज पण ही बखर तेच प्रकाशित करतात, ते म्हणजे पुण्याचे अनमोल प्रकाशन. स्वामी समर्थ महाराजांचा उभा फोटो असलेली ही स्वामी समर्थ महाराजांची बखर आज स्वामी समर्थ महाराजांचं मूळ चरित्र म्हणून समजले जाते. म्हणजे आहेच ते, प्रश्नच नाही, मूळ चरित्र आहे. पण या बखरवरती आमच्यासारखे अभ्यासक एक प्रश्न मात्र नेहमी उभा करतात की ही बखर खरोखर गोपाळबुवा केळकरांनीच लिहिलेली आहे का? त्याचं कारण एकच आहे का आता जे काय जे मी तुम्हाला पुस्तकांबद्दल बोललो, ग ब मुळेकरांच्या बद्दल किंवा त्या लकड्यांच्या बद्दल, हे जे मूळ लिखाण आहे, हे जे मूळ आणि अस्सल लिखाण आहे आणि गोपाळबुवा केळकरांनी स्वतः स्वहस्ते महाराजांच्या लीला बघून जे काय लिहिलेली ही बखर आहे ती तंतोतंत कॉमा आणि फुलस्टॉप पर्यंत तशीच्या तशी आहे. तेव्हा एक प्रश्न मात्र नक्कीच उद्भवतो की मुळेकरांनी संकलित केलेलं चरित्र किंवा मुळेकरांनी जे पुणे वैभवमध्ये जे काय आपलं संकलित करून जे प्रकाशित करून घेतलेलं ते आणि गोपाळबुवा केळकरांची बखर तंतोतंत कशी काय सारखीच्या सारखी, त्यातली प्रकरण आणि घटना सारखे असू शकतात, पण लिखाण तसंच्या तसं कसं काय, अगदी कॉमा आणि क्वेश्चन मार्क पर्यंत तसं काय, ते जाणून घेण्यासाठी खूप प्रयत्न केले. याच कारणास्तव मी चिपळूणला सुद्धा गेलो. गोपाळबुवा केळकरांच्या मठामध्ये तिथल्या लोकांना सुद्धा सगळं विचारलं. त्यावेळेला नारायणराव केळकर होते. नारायणराव केळकरांना त्याच्याबद्दल इतंभूत काहीच माहिती नव्हती, पण त्यांना सुद्धा मी विचारलं. त्यांना हे सुद्धा विचारलं, तुमच्याकडे ते मोडी लिखाण आज आहे का? गोपाळबुवा केळकर मोडीमध्ये लिखाण करायचे आणि अशी नोंदच आहे. आणि ते मोडीचं लिखाण सगळं आहे की प्रकाशक नांदूरकरांनी ते मराठीमध्ये ट्रान्सलेट करून घेतलं असं त्यांचं सुद्धा म्हणणं होतं तेव्हा. आणि ते सगळं लिखित स्वरूपामध्ये त्यांनी सगळं ते आपल्या समोर प्रस्तुत केलेलं आहे. मग ही मूळ बखर जी मोडीमध्ये लिहिलेली आहे ती सुद्धा त्यांच्याकडे आज नाहीये. मग हे लिखाण सारखंच कसं काय? मग गोपाळबुवा केळकरांनी खरोखर स्वामींचं चरित्र लिहिलं होतं तरी का? तेव्हा अभ्यासांती भक्त म्हणजे एकच कळतं, गोपाळबुवा केळकरांनी चरित्र तर नक्कीच लिहिलेलं, कारण गोपाळबुवा केळकर महाराजांच्या सानिध्यात फिरायचे. देशमुखांच्या वाड्यामध्ये त्यांचा मुक्काम असायचा. रोज ते तिथे जाऊन आज काय घडलं ते तिथे लिहून ठेवायचे. त्यांचा लिखाणाचा भला मोठा बाड तिथे सगळा होता. मग स्वामी महाराजांनी येऊन त्याचं काय केलं त्याच्यावरती आपण एक एपिसोड केलेलाच आहे. पण मग हे बाड ते प्रकाशन नाहीये. गोपाळबुवा केळकरांनी लिहिलेली बखर जी आज आपल्याला उपलब्ध आहे ती मुळेकरांनी संकलित केलेलं स्वामी चरित्रच आहे. मधल्या कालावधीत गोपाळबुवा केळकरांचं लिखाण कुठे गेलं हे मात्र पूर्णतः गुलदस्त्यात आहे.
आज केळकर सुद्धा कोणी सांगू शकत नाही. त्यांच्या आधीच्या पिढीला मी स्वतः जाऊन भेटलो आणि विचारलेलं आहे, ते सुद्धा सांगू शकले नाही. बरं, त्याच्यात इतकं साम्य कसं, तर ते असू शकतं एवढं सांगून ते मोकळे झाले. पण अभ्यासांती मात्र एकच कळतं आपल्याला की गोपाळबुवा केळकरांचं पूर्ण जे प्रकाशित केलेली जी बखर आहे ती तंतोतंत पुणे वैभवमध्ये मुळेकरांनी संकलित केलेल्या जे पूर्ण स्वामी चरित्राच्या पेक्षा त्याच्यामध्ये काही फरक नाही, अगदी तीळ मात्र फरक सुद्धा नाहीये. आणि त्यासाठी तुम्हाला लकड्यांनी संकलित केलेलं जे चरित्र आहे, जे त्यांच्या भाच्यांनी नंतर मग छापलं, जे आज तुम्हाला बिडकर महाराजांच्या मठामध्ये उपलब्ध आहे, ते वाचावं लागेल. भक्त म्हणजे आज आपण स्वामी समर्थ महाराजांचे मूळ आणि अस्सल चरित्राचं एक आपण अशी व्याख्या तशी केलेली आहे की ज्यांना महाराजांनी प्रत्यक्ष बघितलेलं आहे, ज्यांना महाराजांचा सहवास लाभलेला आहे, त्यांचं लिखाण आपण मूळ आणि अस्सल समजतोय. त्यामुळे आज तरी आपण तेवढ्याबद्दलच बोलणार आहोत. त्यानंतर भक्तगण माधवशास्त्री मैसलगीकरांनी संस्कृतमध्ये 4 अध्यायी स्वामी महाराजांचं चरित्र लिहिलं होतं. ते माधवशास्त्री मैसलगीकरांनी कसं काय लिहिलं, का लिहिलं, महाराजांच्याच आज्ञेने लिहिलं, ती आज्ञा त्यांना महाराजांची कशी झाली, त्याबद्दल सुद्धा आपण एक एपिसोड केलेला आहे. त्यानंतर हेच चरित्र पुढे सोनगडकर शास्त्रींनी ते पूर्ण मराठीमध्ये त्याचं भाषांतर केलेलं आहे. आणि ते चरित्र आपण मराठीतलं भाषांतर आपण आपल्या या चॅनलवरती त्याचा ऑडिओ केलेला आहे. माधवशास्त्री मैसलगीकर खरं तर गाणगापूरला जात होते. त्यांना तिथे महाराजांचं अक्कलकोटात वाटेवरती दर्शन घडलं आणि त्यावेळेला एक मजेशीर एक प्रसंग घडला. महाराजांच्या आशीर्वादाने उतार वयामध्ये त्यांचं लग्न झालं आणि त्यावेळेला महाराजांनी त्यांच्याकडून चरित्र लिहून घेतलेलं आहे. महाराजांनी स्वतः आज्ञा केलेली आहे. त्या चरित्राला सुद्धा आपण मूळ आणि अस्सल चरित्रच असं म्हणता येईल, कारण महाराजांच्या आज्ञेने महाराजांनी मान्य केलेलं चरित्र आहे ते. त्यामुळे माधवशास्त्री मैसलगीकरांनी जे पूर्णतः लिहिलेलं स्वामी महाराजांचं 4 अध्यायी चरित्र आहे, ज्याचं पारायण सुद्धा करता येईल, ते सुद्धा स्वामी समर्थ महाराजांचं मूळ आणि अस्सल चरित्रच म्हटलं जाईल. त्याबद्दल मी जास्ती बोलत नाहीये, कारण त्याच्यावर एक स्वतंत्र एपिसोडच आहे आपला, त्याची लिंक खाली देतोय. फक्त म्हणजे त्यानंतर आपण जाऊया ब्रह्मनिष्ठ वामनबुवा वांबोरीकर वैद्यांकडे, ज्यांचा उल्लेख मी आता पुणे वैभवमध्ये संकलित झालेलं जे काही चरित्र होतं, त्यांनी सुद्धा काही त्यांच्या घटना काही या मुळेकरांना त्या पुणे वैभवमध्ये छापण्याकरिता दिल्या होत्या.
खुद्द स्वामी महाराजांनीच त्यांना सांगितलेलं की तू ब्रह्मनिष्ठ होणार आहेस. त्यांच्या संबंध कुटुंबावरती महाराजांनी कृपा केलेली आहे. अहो, वामनबुवांना तर अगदी प्राण कंठाशी आलेला असताना महाराजांनी त्याच्यातून सावरलेलं आहे. त्यांच्याबद्दल आपण एपिसोड लवकरच करणार आहोत. तुर्तास त्यांच्याकडून जे घडलेलं स्वामी महाराजांचं चरित्र जे आहे ते 55 अध्यायाच्या पोथीच्या स्वरूपामध्ये, आणि त्याच्यात त्यांनी फक्त चरित्रच नाही तर सर्व काही दिलेलं आहे. तत्वशास्त्र वगैरे याचं सुद्धा वर्णन केलेलं आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांच्या बद्दल पारायण करण्यासाठी त्यांनी एक स्वतंत्र आपल्यासाठी एक ग्रंथ दिलेला आहे, एक पोथी दिलेली आहे, प्रासादिक पोथी आहे ती. त्याच्यामध्ये सुद्धा कितीतरी असे प्रसंग आहेत जे मुळेकरांच्या संकलनामध्ये सुद्धा नाही आहेत. भक्त मंडळी, त्याचं नाव आहे गुरु लीलामृत. ही गुरु लीलामृत ही 55 अध्यायी पोथी कितीतरी लोक स्वामी जयंतीपासून स्वामी पुण्यतिथीपर्यंतच्या 20 दिवसामध्ये वाचतात, म्हणजे त्याचं पारायण करतात. अतिशय प्रासादिक आणि सुंदर अशी ही पोथी आहे, पण ही पारायण करण्यासाठी आहे. गोष्टी स्वरूपात तुम्ही जर तिथे वाचायला जाल तर मध्ये मध्ये ते तत्व आणि शास्त्रामध्ये तुम्ही कंटाळून जाल. त्यामुळे ही पोथी पारायण करायसाठी आहे. पण त्यातलं जे स्वामी महाराजांचं चरित्र आहे ते मूळ आणि अस्सल चरित्रच आहे, याबद्दल दुमत असण्याचं कारणच नाही. भक्तमंडळी, या गुरु लीलामृत नावाची एक दुसरी पोथी सुद्धा आहे आणि ती सुद्धा मूळ आणि अस्सल चरित्रात त्याला म्हटला येईल. स्वामी समर्थ महाराजांचे एक कोळी भक्त होते, ज्यांनी पुढे स्वामी महाराजांच्या कृप आनंद भारती हे नामाभिधान केलं, संन्यास घेतला. त्यांना सुद्धा मरणाच्या दाढेतून स्वामी महाराजांनी बाहेर काढलं होतं. त्यांचे विद्वांस नावाचे एक सेवेकरी होते. हे गोपाळराव विद्वांस सदोदित आनंद भारतींच्याच सानिध्यात राहायचे. त्यावेळेला आनंद भारतींच्या सांगण्यावरनं ते आनंद भारती ज्यांना स्वामी महाराजांचा सहवास घडलेला आहे, त्या आनंद भारतींच्या सांगण्यावरनं गोपाळराव विद्वांसांनी 21 अध्यायी गुरु लीलामृताच्या नावानेच प्रकाशित केलेलं आहे. हा ग्रंथ सुद्धा पारायणासाठी मानला जातो. काही लोक ह्याचं सुद्धा पारायण करतात. 21 अध्याय त्याच्यामध्ये. स्वामी समर्थ महाराजांचं मूळ आणि अस्सल चरित्र जाणून घेण्यासाठी हा ग्रंथ सुद्धा एक प्रामाणिक मानला जातो. भक्त म्हणजे त्यानंतर कितीतरी पुस्तकं अशी आहेत, कितीतरी अशी चरित्र आहेत स्वामी महाराजांची, जी ह्या सर्व पुस्तकांचा आधार घेऊन केल्या गेलेली आहेत. महाराजांनी देह ठेवल्यानंतर भागवत नावाच्या ग्रस्तांनी स्वामी महाराजांचे चरित्र लिहिलेलं आहे, सहस्त्रबुद्धेंनी लिहिलेलं आहे, कितीतरी लोकांनी लिहिलेलं आहे, पण त्यांना महाराजांचा सहवास घडला नाही. हा, एक गोष्ट आणखीन याच्यामध्ये आहे. 1904 साली मुळेकरांचं स्वामी समर्थ महाराजांनी, मुळेकरांनी संकलित केलेलं स्वामी समर्थ महाराजांचं चरित्र ते मुळेकरांचंच संकलन आहे. ते सुद्धा स्वामी समर्थ महाराजांच्या मूळ चरित्रामध्येच येतं, जे आज उपलब्ध नाहीये, निदान मराठ्यांच्या नावाने उपलब्ध नाहीये.
सदाशिव वामन मराठेने प्रकाशित केलेलं आहे.
भक्त म्हणजे या सगळ्या गोष्टीचा विचार परामर्श केल्यानंतर आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की स्वामी समर्थ महाराजांची मूळ चरित्र आज सुद्धा आपल्याला सहज उपलब्ध आहेत, अगदी सहज उपलब्ध आहेत. त्यामुळे ती नक्की आणि निश्चित वाचावी. ती वाचल्याशिवाय स्वामी समर्थ महाराजांचा सिनेमा, सिरियल किंवा माझ्यासारख्यांनी लिहिलेलं स्वामी समर्थ महाराजांचं चरित्र सुद्धा वाचण्यामध्ये काहीच अर्थ नाहीये. आज मी तुम्हाला महाराजांची जी काय माहिती देतोय, जे काय महाराजांच्या बद्दल सांगतोय, जे मी म्हणतोय, माझा स्वतःचा असा दावा आहे की ते मी पूर्णतः संकलन केलेलं आहे, ते मी अभ्यास करून केलेलं आहे, त्याचं संशोधन करून मी त्याची ती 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 माहिती मी गोळा करून तुमच्यापर्यंत आणून पोहोचवतोय. मी बोलतोय ते कितपत खरं आहे हे जाणून घेण्यासाठी महाराजांचं मूळ आणि अस्सल चरित्र तुम्हाला माहिती असणं फार गरजेचं आहे, अतिशय गरजेचं आहे ते. जिथे आपण हात पसरतो, जिथे आपण हक्काने मागतो आणि हक्काने घेतो, त्या दैवताचं, त्या परब्रह्माचं, त्या परमेश्वराचं, त्या विभूतीचं, तर त्यांनी या भूतलावरती जे काय ते अवतरण झाले आपल्यासाठी, हो आपल्यासाठी, त्याला काय काय घडलं हे जाणून घेण्याचा तुम्हाला रस नसेल तर मग आयती तुम्हाला मिळाले ते टीव्ही सिरियल्स आणि ते जे काय तुम्हाला युट्यूबला जे काय सांगितलं जातं माझ्या सक्कट, या आपल्या चॅनल सक्कट, ते बघून तुम्ही विश्वास ठेवता हे कितपत योग्य आहे? महाराजांच्या बद्दल काहीच माहिती नाहीये, मग पिळगांवकर सांगेल ते प्रमाण हे समजणं योग्य आहे का? अहो, प्रत्यक्ष महाराजांच्या सानिध्यात राहिलेली माणसं आहेत की ज्यांनी लिखाण करून ठेवलेलं आपल्यासाठी, आणि आज ते अगदी सहज तुम्हाला मिळतंय. आता मितीपर्यंत मी तुम्हाला ज्या ज्या पुस्तकांची किंवा ज्या ज्या ग्रंथांची नावं घेतली ती सहज उपलब्ध असलेली घेतली, आणि खाली मी तुम्हाला त्याची लिंक पण देतोय, ती ती चरित्र तुम्हाला कुठे मिळतील. तेव्हा भक्त मंडळी एकच गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही जिथे हात पसरताय, जिथे मागताय, जिथे तुम्ही मागून अगदी हक्काने घेताय, हट्टाने कधी कधी आपण मागतो महाराजांकडे, एवढा आपण अधिकार गाजवतो तिथे, आणि त्यांच्याबद्दलची माहिती आपण पूर्णतः चुकीची जाणून घेतो. आपण टीव्हीवरचे सिरियल्स बघतो जे पूर्णतः काल्पनिक असतात, आपण कोणालाही युट्यूबवरती ऐकतो जे आपल्याला माहितीच नाही आपण खरं ऐकतोय का आपण चुकीची माहिती घेतोय. आपण महाराजांवरती केलेले सिनेमाच बघतो आणि तेच प्रमाण समजून जातो.
यांनी करायची गोष्ट ते करत नाहीयेत. आणि काय करायची आपल्याला, तर स्वामी समर्थ महाराजांची मूळ आणि अस्सल चरित्र वाचायचे. मग तेव्हा तुम्हाला कळेल की पिळगांवकर हे सांगतोय ते कितपत योग्य आहे, किंवा सिनेमा बघतोय ते कितपत योग्य आहे, किंवा हे जे टीव्ही सिरियल चाललेले आहे त्याचं प्रमाण काय. आणि तेव्हा तुम्ही अगदी हक्काने छाती ठोकून सांगू शकता की आम्ही स्वामींचे भक्त आहोत. तोवर भक्त म्हणून आपण एकच स्वतःला समजूया, आपल्याला हे जे परब्रह्मासारखं दैवत जे आपल्याला लाभलेलं आहे तिथे आपण फक्त संधी साधतोय मागण्याची, आणि तो परब्रह्म देण्यासाठीच आहे, तो आपल्याला देतोय. पण हे कितपत योग्य आहे, हे योग्य आहे का? तुम्ही तुमच्या मनाला विचारा. तुमचं मन तुम्हाला सांगेल की महाराजांबद्दलची पूर्ण माहिती जाणून घ्या आणि मग त्याला तुम्ही त्यातलं एक तरी चरित्र घ्याल आणि ते वाचाल, तुम्ही तृप्त व्हाल, स्वतःला स्वामी भक्त म्हणण्याच्या पात्रतेचे समजाल. आणि तेव्हा तुमच्या मुखातून एकच आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊनी तुझ्या चरणी होऊ लीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.